विष्णूच्या आठव्या अवतारात कृष्ण आला असेल, पण कृष्णाने अनेक अशा गोष्टी केलेल्या आहेत की ज्या ही सृष्टी, हा निसर्ग हा जगला पाहिजे. म्हणजे गोवर्धन पर्वत असेल तर त्या पर्वतावरती जी झाडं असतील किंवा गाईचं दूध असेल ते आधी ग्वाल म्हणजे जे गवळी होती त्याची मित्र सवंगडी त्यांना पाजानंतरच मथुरेच्या बाजाराला घेऊन जा, असा त्यांनी त्यावेळेला टॅक्स लावलेला कृष्णाने. बघूया आपण कसा लावला आहे टॅक्स. गवळण.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.